नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिव्हर्सल फाउंडेशनच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. मी पराग टेसले आणि तुम्ही थंबनेल बघितलाच असेल किंवा आज आपण अतिशय महत्वाच्या अशा गोष्टीवर जे आहे तर या ठिकाणी बोलणार आहोत. तो म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपली पूर्ण तयारी झाली होती, परंतु महाराष्ट्रावर जे अस्मानी आणि महत्वाचं जे म्हणू शकतो आपण जे संकट आलेलं आहे अतिवृष्टीचं, त्याच्यामुळे जे योग्य वेळी जो आहे तो निर्णय घेण्यात आला आणि सर्व विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेता त्या ठिकाणी आपली ही परीक्षा पोस्टपोन करण्यात आली, जी अठ्ठावीस सप्टेंबरला होणार होती, ती आता नऊ नोव्हेंबरला होणार आहे. हरकत नाही, चाळीस दिवस आपल्याकडे आहे आणि आज स्पेशली मी ते चाळीस दिवसात नियोजन कसं असायला पाहिजे, ते मॅनेजमेंट कशी असायला पाहिजे, जेणेकरून आपला जो अभ्यासाचा टेम्पो आहे तो आणखी पुढे चाळीस दिवस जो आहे तर तसाच टिकून राहील. आपल्यामध्ये लिथार्जिक पण कुठेही न येता आपण आपली जी एक्झाम साठी जी तयारी करत होतो ती आहे तशीच राहील, याच्या वेने आपण आज बोलणार आहोत. तुम्ही मागचं प्रिव्हियस लेक्चर बघितलंच असेल, मी त्याबद्दल मानसिकतेबद्दल बोललो होतो की मानसिकता आता ही आपली ढासळायला नको, ही जी तयारी आहे तर ही संपूर्णरित्या जशीच तशी ठेवत असताना पुढे जाताना आपल्याला ह्या चाळीस दिवसांचं नेमकं नियोजन कसं करायचं आहे त्याबद्दल आज आपण डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, आणि चाळीस दिवस म्हणजे खूप काही मोठे नाहीये. ओके, सो या ठिकाणी विचार करता आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जो आतापर्यंत अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासातलाच आपल्याला काय करायचं आहे तर त्या ठिकाणी पुढे न्यायचंय. नवीन काही गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड करायच्या असेल हरकत नाही, परंतु चाळीस दिवसामध्ये खूप ट्रिमेंडियस बदल होणार आहे असं होणार नाही. त्याच्यामुळे जे आहे तर आपलं टार्गेट जे आहे तर या ठिकाणी मी तुम्हाला म्हटलं की राज्यसेवा पूर्व परीक्षा जी नऊ नोव्हेंबरला आहे तिचं आता जे चाळीस दिवसाचं जे नियोजन आहे ते स्पेशल विद्यार्थ्यांच्या डिमांडमुळे जे आहे तर त्या दिवसाबद्दल आपण बोलणार आहोत. हे फोर्टीन डेज जे आहे त्याबद्दल आपण आज डिस्कशन करणार आहोत. मग आता ही जी तयारी झालेली आहे ही तयारीमध्ये नेमका मी पुन्हा एकदा सांगतो की पुढे दिवस गेले म्हणून आपण जे आहे तर त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने आळस न करता आपल्या अभ्यासाची जी पद्धत आहे ती चालूच ठेवा. तिच्यामध्ये काही बदल करायचे असतील तर ते मी नक्की ते तुम्हाला सजेस्ट करतो, परंतु तुम्ही जो अभ्यास करून ठेवलेला आहे त्या अभ्यासाला एंड पर्यंत नेणं हे आपलं परम कर्तव्य आहे आणि त्या माध्यमातून जे आहे तर आज आपण हे विश्लेषणात्मक बोलणार आहोत. तर बघा, नऊ नोव्हेंबर हे आता आपल्यासाठी काय असणार आहे, डेट असणार आहे, बरोबर आहे. सो आता विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर आपल्या जो चाळीस दिवस आहे त्या चाळीस दिवसांचं नियोजनामध्ये खरं बघायला गेलं तर कसं असायला पाहिजे, तर मी तुम्हाला असं सांगेल की या नियोजनामध्ये आपण पंधरा, आणि त्या ठिकाणी स्पेसिफिक जर बघायला गेलं तीस डेज आणि पण दहा दिवस असे जे आहेत तर याचं जे आहे तर थोडंसं गणित समजून घेऊया. हे नियोजन खूप महत्वाचं आहे. एक सुरुवातीचे तीस दिवस आणि नंतरचे चाळीस दिवस आजपासून काउंटिंग आपण करूया. तर या तीस दिवसांमध्ये जे आहे तर तुम्हाला दोन पद्धतीने जे आहे तर त्या ठिकाणी काम करायचं. म्हणजे नेमकं काम काय आहे तर त्या ठिकाणी आपण समजून घेऊया. तर यामध्ये सुरुवातीला काय आहे आहे तुमचा तो जो अभ्यास चालू होता तो करतच राहा. यामध्ये जे आहे तर जीएस मध्ये स्पेशली जे आहे तर बघा जीएस ला आपला अभ्यास आहे तर जीएस मधलं काय आहे तर इथे जवळपास तुम्ही सहा तास जो रोजचा अभ्यास आहे तर तो करंट, ओके, आणि तुमचे जे इतर सब्जेक्ट असतील अदर सब्जेक्ट यांना तुम्ही रोज वेळ द्यायला पाहिजे. यासाठी करंटला रोज आजपासून एक आवर द्या आणि पाच तास जे आहेत तर ते तुमच्या अदर जे इतर सब्जेक्ट आहेत त्याच्यामध्ये आपण जे सगळे काउंट करत असतो ते. आणि नुसता हाच नाही तर तुम्ही ऑप्शनलचा सुद्धा अभ्यास चालू ठेवा. लक्षात घ्या, ऑप्शनलचा सुद्धा स्टडी आपल्याला रोज आहे तर दोन तास करायचा आहे. जे विद्यार्थी आता एक्झाम देणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी हे नियोजन सांगतोय मी, कारण नुसती प्रीलियम पास होऊन अर्थ नाहीये, तर आपल्याला मुख्य परीक्षेसाठी सुद्धा त्या अनुषंगाने तयारी आपली असायला हवी. मग अशा वेळेस जे आहे तर ऑप्शनलचा स्टडी सुद्धा आपला त्या ठिकाणी होत राहिला हवा, व्हायला हवा. आणि या ठिकाणी जर बघाल तर मी या ठिकाणी तुमचं जीएस जे आहे तर करंट आणि पाच तासाचा आपला रेग्युलर स्टडी त्या ठिकाणी असायलाच पाहिजे. आणि ऑप्शनलचा दोन तास रोज तुम्ही ऑप्शनलचा अभ्यास करा. आणखी महत्वाचं इथिक्स जो आहे तर इथिक्सचा सुद्धा अभ्यास जो आहे तर तुम्ही हा चालू ठेवा. आता भरपूर विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की सर याचा अभ्यास आम्ही आत्ताच करायला पाहिजे का? हो, केवळ प्री पास होऊन तुमचा कुठल्याही पद्धतीने तिथे जे आहे तर त्या ठिकाणी.